नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी आज आहे सोमवार, तर सकाळ सकाळच आज मी व्हिडिओला सुरुवात केली. आज म्हणजे आभाळ पण येते मध्ये मध्ये आणि ऊन पण इतकं चटकत आहे ना, आणि इतकी उमस आहे, खूप गरम होत आहे. तर रात्रभर माझ्या मुलाला आहे ना इतक्या उलट्या झाल्यात ना, वातावरण आता एक खराबच म्हणजे थंड गरम हे चालूच झालं ना, तर त्याच्यामुळे त्याची तब्येत पण खराब झाली. इतक्या उलट्या झाल्या रात्रभर त्याला, अजिबात पाणीसुद्धा पचना झाले त्याला. तर आता देवपूजा करते मी, स्वयंपाक करून घेते, त्याला डाळ भात करते हलकं खायला आणि दवाखान्यात पण घेऊन जायचं आहे. तर 10-10:30 वाजेपर्यंत दवाखाने उघडत आहेत आमच्या इथले, तर त्याला दवाखान्यातून पण दाखवून आणते आता. तर चला आवरून घेते मी आधी. तर तुम्ही बघू शकता पाखरं कशी उडत आहेत. तर झाडामध्ये ते असे बसतात, खूप चिवचिवाट करतात. त्यांना मी चारा पाणी ठेवत असते ना, चारा पाणी खातात. किचनच्या खिडकीच्या वर येऊन बसतात इथं आणि खूप भांडणं करतात, चिवचिव चिवचिव सारखं त्यांचं चालूच राहतं. तर कुठलं मेडिटेशन म्युझिक मला ऐकायची गरज नाही, काहीच नाही. खूप भारी टाइमपास या पाखरांचा, मस्त चिवचिवाट करतात. आणि बाहेर झाडांच्यात जर आलं ना, असे भरभर भरभर उडतात, इकून तिकून चिवचिव चिवचिव करतात, खूप मस्त वाटतं. तर माझ्या जास्वंदीला पण आता मस्त फुलं आलेत आज दोन. तर मी जास्वंदीची कटिंग केली होती. तर तुम्ही बघू शकता ही लाल जास्वंदी आहे आणि ती पांढरी जास्वंदी आहे. तर 7-8-10 दिवस झाले तेव्हा मी जास्वंदीची कटिंग केली होती. 7-8-10 दिवस अजिबात जास्वंदीला फुलंच आले नव्हते आणि आज फर्स्ट टाइम 7-8 10 दिवसातून 2 फुलं आलेत मस्त जास्वंदीला. आणि कटिंग केल्यानंतर नाही जास्वंदीची फुलाची साईज मोठाली येते. तर मध्ये मध्ये जास्वंदीची कटिंग करणं सुद्धा गरजेचं आहे, कारण फुलं खूप छान यायला लागतात. आणि जो रोग पडलेला असतो, किडे मोकळे होतात ना जास्वंदीला, शेंड्यांना जास्वंदीच्या, तर ते सुद्धा निघून जातात. तर तुम्ही बघू शकता दोन्ही पण जास्वंदीची मस्त कटिंग केली होती आणि आता इतकं भारी फुलं आले. तुम्ही बघू शकता झाडाला एक फुल आहे आणि मी एक तोडले, तर मस्त फुलं आलेत. आता मी फुलं तोडते. तर कसं आहे आता इथून पुढं जास्त सणवार चालू होते ना, तर देवाला फुलं निघत जातील, त्यामुळं पावसाळा लागलाय ना, मी लगेच जास्वंदीच्या कटिंग करून टाकल्या होत्या. तर आज थोडी गडबड आहे ना, त्यामुळं मी देवांना आंघोळ नाही घालणार, आज कोरडीच पूजा करणार आहे. कारण मुलाला दवाखान्यात पण घेऊन जायचं आहे, स्वयंपाक पण करायचा आहे आणि दुपारी यांना पुन्हा ड्युटीला पण जायचं आहे आम्हाला दवाखान्यातून आणून घातल्यानंतर. तर त्यामुळं म्हटलं कोरडी पूजा करते. कोरडी पूजा म्हणजे जे सुकलेले फुलं आहेत पहिले वाहिलेले देवाला, ते काढून घ्यायचे. गंगाजलाने फुलाने गंगाजल थोडंसं शिंपडायचं आपल्या मंदिरामध्ये आणि नवीन फुलं वाहायची देवाला, दिवा लावायचा, अगरबत्ती धूपदीप दाखवायचं तर अशी ही कोरडी पूजा असते. काही कारणाने आपल्याला एखाद्या दिवशी देवपूजा करायला जमलं नाही किंवा देवांना आंघोळ घालायला जमलं नाही, तर आपण अशी कोरडी देवपूजा केली ना तरी पण चालतं. तर मी आज कोरडी देवपूजा करून घेतली. तर दोनच फुलं निघले होते जास्वंदीला, तेवढेच वाहिले मी. गंगाजल थोडंसं शिंपडून आणि दिवे लावले. त्यानंतर जे कासव आहे काचेचं त्यामधलं पाणी बदललं आणि आता नाश्त्याचे भांडे होते ना ते घासून घेतले मी. तर तुम्ही बघू शकता रात्रीचे भांडे आणि सकाळचे नाश्त्याचे भांडे गच्च जाळी भरली. आता मला भांडे घासायला काय नाही वाटत, पण भांडे लावायला खूप कंटाळा येतो. तर मी मुलाला सांगत असते, मोठ्या मुलाला, तू भांडे लावून दे मला तेवढे, बाकी काही नको करत जाऊ. तर कधीमध्ये तो मला भांडे लावून देत असतो. आणि भांडे एकीकडे मी सरकून दिले जाळी. त्यानंतर हे मनी प्लांट माझ्या सहज लक्ष गेलं त्यांच्याकडं, तर त्यांचं मुळं आहेत ना हे असे एकदम शेवाळ्यासारखे झाले होते, काळपट पडल्यासारखे झाले होते. म्हटलं थोडंसं धुवून काढावं. तर आपण पाण्यात ठेवलेले मनी प्लांट आहेत ना, त्याचं पाणी 7-8 दिवसातून असं बदललं नाही ना, त्याला शेवाळ पकडतं, नंतर ते काळपट पडतात आणि मग ते मनी प्लांट आहे ना मरायला लागतात किंवा खराब होऊन जातात, पानं पिवळसर पडतात. त्यामुळं असं 7-8 दिवसातून त्याचे मुळं आहेत ना एकदम असं मस्त चोळून धुवून काढले ना की ते पुन्हा फ्रेश होतात. आता पाऊस पडायला लागलाय ना, तर त्यामुळं त्यामधलं पाणी पण आटत नाही. उन्हाळ्यात कसं पाणी पटकन उडून जातं, तर पाणी आटलं नव्हतं त्यामधलं, त्यामुळं मी 7-8 दिवसापासून पाणीच बदललं नव्हतं त्यामधलं, तर असं शेवाळ पकडल्यासारखं झालं होतं. म्हणलं आता लक्ष गेलंयच तर 2 मिनिटात धुवून काढते मनी प्लांट मी. तर तुम्ही आवाज ऐकत असाल पाठीमागून, मी खिडकीमध्ये प्लांट हे ठेवते ना मनी प्लांट, तर खिडकीमध्ये एक छोटंसं पाखरू येऊन सारखं चिव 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 त्याचं चालू आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये किंवा सकाळी तुम्ही गोकर्णाचा वेल पाहिला असेल, बाहेरून किचनच्या खिडकीमध्ये किती मस्त झाला होता. बाहेरून तर खूप छान दिसतो तो, पण आतून तुम्ही बघू शकता जसं काही हिरवा पडदा लावला, इतका भारी दिसतो ना तो वेल, खूप मस्त वाटतं. आता नाश्त्याचे भांडे घासून झाले, किचन क्लीन करून झाला होता, मनी प्लांट धुवून झाले. त्यानंतर लागले मी स्वयंपाकाला. तर एकीकडे मी कुकरला डाळ लावली होती, ती शिजून झाली होती. कुकर बंद केला, सॉरी गॅस बंद केला मी. त्यानंतर चपात्या करून घेते म्हटलं. तर कुकरमध्ये मी डब्यामध्ये डाळ लावली होती, डाळीचा डबा मी काढून घेतला आणि त्याच कुकरमध्ये भात लावून दिला एकीकडे. आणि डाळीला फोडणी देते म्हटलं नॉर्मल. तर डाळीला फक्त मी 2-3 हिरव्या मिरच्या, लसण, कढीपत्ता, जिरा याचीच फोडणी देते. तर मोठ्या मुलाला उलट्या होत आहेत ना, तर त्याला डाळ भातच द्यायचा आहे फक्त. तर मी चपात्या फक्त 4-5च केल्या. आणि मोठ्या मुलाला उलट्या होत्यात ना, तर त्याच्या तोंडाला अजिबात चव नाही. तर तो म्हणला जास्त मिठाचं पण, म्हणजे नुसतं मिठाचं पण वरण नको करू. तो म्हणला त्याला थोडीशी नॉर्मल फोडणी दे. मग मी थोडंसं तेल घेतलं फोडणीच्या कढईमध्ये छोट्या, आणि त्यामध्ये जिरी, लसण, हिरवी मिरची टाकली, थोडीशी कढीपत्ता टाकला आणि हळद तर मी डाळीमध्ये आधीच टाकली होती शिजण्यासाठी, हळद आणि मीठ. तर एवढीच फोडणी दिली मी फक्त नॉर्मल, त्याच्या तोंडाला चव यावी म्हणून. आणि तसं पण एरवी मुलांना अशी डाळ आवडते, पण त्याच्या पप्पाचे खूप सोंग असतात. त्यांना मस्त असं कांदा, टोमॅटो, लसण असं म्हणजे हॉटेलसारखा त्यांना डाळ तडका लागतो. त्यांना कसं आहे ना, फौजमध्ये तडका देऊन डाळ खायची सवय लागली ना, त्यामुळं.
आता स्वयंपाक पण करून झालाय माझा, किचन क्लीन करून पण झालंय, सगळे भांडे वगैरे सगळं आवरलं मी. आता मुलाला घेऊन जातो आम्ही दवाखान्यात, थोडंसं तयार होते आणि लगेच निघतो, कारण मुलाला आहे ना रात्रभर उलट्या बंदच नाही त्याच्या, खूप उलट्या होत होत्या आणि सकाळी पण ते नाश्ता वगैरे काहीच नाही केलं त्याला, थोडंसं पाणी जरी पिलं ना तरी पण असं मळमळ होते. तर आता जातो त्याला दवाखान्यात घेऊन, तिथून आल्यानंतर मग त्याला थोडंसं काहीतरी खाऊ घालेन, कारण त्याला पाणीसुद्धा पचना झालं आहे. तर चला दवाखान्यात जाते घेऊन. तर मंडळी आम्ही निघलो दवाखान्यामध्ये. हे पहा हा कसा सुकून गेला एकदम, एवढं एवढंसं तोंड झालंय त्याचं, रात्रभर उलट्या चालू आहेत त्याला. तर याला दवाखान्यात घेऊन चाललो आम्ही, नवरोबा पण निघलेत. तर त्यांना आज दुपारपर्यंत सुट्टी आहे, त्यानंतर त्यांना ड्युटी पण आहे. तर म्हटलं चला आम्हाला घेऊन चला दवाखान्यामध्ये, कारण ऊन पण भरपूर आहे, त्याला जर गाडीवर नेलं तर अजून आजारी पडायचा. तर चला दवाखान्यातून येतो आता. चला हो.
ए आकाश, ए आकाश,
थोडंसं पाणी पिणं दाद्या, तिला का उलटी आली तर सांग मध्ये. हा
चला आवरा बिवरा असं. चला,
चला, लय ऊन पडते, आभाळ तर एवढं आलंय ना मध्ये मध्ये, पाऊस येणार आहे.
आज पाऊस येणार आहे, फुल पाऊस येणार.
अरे वा, लयच उमस झाली.
याला दवाखान्यात दाखवू.
हा
याला दवाखान्यात दाखवल्यानंतर आपल्याला गाडी घ्यायची ना, कोणती गाडी काय घ्यायची काय नाही, कोटेशन काढून आणू.
हा, असं म्हणता.
हा, 3-4 तारखेला घ्यायची गाडी.
3-4 तारखेला घेता का मग? 1 वाजता त्याला क्लासला जायचंय, तोपर्यंत जाणं होईल का घरी मग?
होईल ना.
होईल का?
आता किती वाजले? 10:45 झाले. होऊन जाईल तोपर्यंत. किती वेळ लागतो तरी दवाखान्यात? अर्धा तास.
हा
10:45, 11:15, 11:30 वाजेपर्यंत दवाखाना होईल.
हा.
आणि कोटेशनला इथंच जे आपल्याला कारंटी चौकात जायचं आहे, तिथून काय आपल्याला लय तर लय अर्धा तास.
कोण कोण काय चौकात म्हणजे कोणत्या शोरूम मध्ये?
हेच आहे ना होंडा शोरूम आहे नीलाक्षी.
कोणतं? होंडाच्या ह्याच्यात का? हां हां. कोणती गाडी घेता आकाशला?
पाहू ना. <laughs> मला वाटतं शाईन घ्यावं.
<laughs> आज म्हणता?
हा,
चालतंय ना. आता पहिली इलेक्ट्रिक आहे, आता पेट्रोलचीच घेऊ.
शाईन घेऊ आणि मग नंतर डिसेंबरमध्ये बघू मग युनिकॉर्न एक.
चालतंय. युनिकॉर्न?
ती कॅन्टीन थ्रू काढायची ना.
हा का? चालतंय ना. युनिकॉर्न कसली असते ती?
तीच होंडाचीच युनिकॉर्न आहे.
हा का?
ती सागरला घेऊ.
खरं काय? अरे वा, सागरला पण घेता?
<laughs> अरे मग आता याला गाड्या लागणारच आहेत आज उद्या.
हम्म.
तर इलेक्ट्रिक चालू आहे आपली 2-4 महिने सागर.
माझी टाकली डिओ इकून आणि घेतली इलेक्ट्रिक याला.
तिला कुठं, तिला पेट्रोल लागत, डिओला लई मारणं मारत.
हम्म.
इलेक्ट्रिकला तुला टेन्शन नाही ना, पेट्रोल जादा.
हा का? मग ते इलेक्ट्रिक मला जमत नाही ना.
मग तुला आम्ही आहे का घेऊन जायला? ह्या काय मोठी गाडी आहे, जिथं पाहिजे तिथं तुला बसून आरामात चालू आहे काम.
हा का, हा का, अरे वा. पण मला तुमच्यावर डिपेंड राहावं लागतं ना मग तुम्ही नसल्यावर.
तू टेन्शन नको घेऊ, तुला एक ना एक पैलवान भेटणारच आहे घरी तुला घेऊन जायला.
ते जातात कॉलेजला, तुम्ही जाता ड्युटीवर, मग तुम्हाला येऊसर मला घरी थांबावं लागत. येते ना आता, येते ना मग येते ना, मला जाते घेऊन.
थांब एक थोडं.
तर मंडळी हे पहा, आलोय आम्ही दवाखान्यामध्ये, सिद्धिविनायक हॉस्पिटल. नंबर लावा आतमध्ये जा, नाव सांग. तर दवाखान्यात काही इतकी गर्दी नव्हती, 2च नंबर होते आमच्या पुढं फक्त. तर ते त्यांनी दाखवल्यानंतर मग मुलाला दाखवलं आम्ही. तर डॉक्टर म्हटले की जठरावरती सूज आहे जरा, खाण्यापिण्यात काहीतरी उलटसुलट झालं असेल त्यामुळे झालं म्हणला. तर मुलाचं कसं आहे, बाहेर गेला की तो काही ना काही खात राहतो, कुठं कॉलेजला जातो, क्लासला जातो, मग त्यांनी काहीतरी खाल्लं असेल तर त्यामुळे झालं असेल बहुतेक. तर मंडळी दवाखान्यातून निघाल्यानंतर आम्ही चाललो होतो आता शोरूमला. तर गाडी घ्यायची ना मुलाला, तर त्याचं पाहूया आता म्हणजे कोटेशन कसं निघतंय काय वगैरे. कुठं हे बजाजचं शोरूम आहे का?
हे बजाजचं आहे, आपल्याला होंडाचं पाहिजे. होंडाचं कुठं? हे काय सबलोक होंडा आहे.
अच्छा, हे होंडाचं शोरूम म्हणजे सोनार हॉस्पिटलमध्येच झालं की इथं खाली?
सोनार हॉस्पिटल इथं लय दिवसाचं हे
मग शोरूम आत्ता झालं का तिथं?
हॉस्पिटल आहे खाली हे.
खाली शोरूम आहे.
याच्यामध्ये डिस्क ब्रेकवाली पण येते ना?
येते दोन मॉडेल, ड्रम डिस्क.
पुढं असं ना?
पुढं डिस्क आहे. ही डिस्कवाली जाते 1,10,000, ड्रमवाली जाते ही लावलेली 1,05,000.
हां.
तर आम्ही गेलो शोरूमला गाडी पाहण्यासाठी. तर 3 गाड्या होत्या तिथं, नॉर्मल शाईन, डिस्क ब्रेक काहीतरी शाईन आणि स्पोर्ट्स शाईन, अशा 3 गाड्यांचं कोटेशन द्या नवरोबा त्यांना म्हटले.
हे शाईनचं घेतलेलं आहे पहिले कोटेशन का आजच आले तुम्ही?
नाही नाही, आजच आलं. काय करा, तीन कोटेशन द्या मला. एक विदाऊट डिस्कवाली शाईन ही पलीकडची आणि एक डिस्कवाली.
हां,
मग काही कंपनी कॅश देतो.
चालेल.
नंतर केडगाव.
कुठे राहायला?
ॲव्हरेज सारखं देते म्हणून चांगलं दिसतंय.
ॲव्हरेजला सेम आहे, फक्त हे लुक चेंज आहे.
आहे.
ही आहे का? याच्यामध्ये काय तरी फरक आहे राव. होय सर, या टाकीमध्ये कसं आहे?
नाही नाही, 100 cc.
चालते सर, हे तिकडचं काढ
त्याचं काढा कोटेशन का होतं मला सांगा मग तेवढं.
हा, तिकडे काढ आणि
काढा काढा.
तर मंडळी, आम्ही गाडीचं कोटेशन काढलं, गाडी पाहिली. आता मुलाला कोणती आवडती ते पाहूया. आता शोरूममधून निघलो आणि चाललो आता मेडिकलमध्ये. तर मेडिकलमध्ये कशासाठी चाललो, माझं आहे ना असं थोडंसं म्हणजे ब्लॅक ब्लॅक स्पॉट आले असे, त्याला काय म्हणतात, असं काय म्हणते तू त्याला,
काळे डाग पडायला.
हा ते वाण नसतात का काळे काळे, तर ते हलके हलके यायला लागले. तर आम्ही फिरायला गेलो होतो ना, तर उन्हामध्ये गेल्यानंतर ते थोडे थोडे यायला लागलेत. तर ते जास्त वाढण्याआधी म्हणलं त्याला ट्यूब बघावं काहीतरी. तर ते चाललं आम्ही मेडिकलमध्ये घेण्यासाठी. तर काही उपाय असेल तुमच्याकडे ताईंनो, तर ते पण मला तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. ह्या काळ्या वाणांसाठी तर जास्त नाही, पण हलके हलके यायला लागलेत. तर ते जास्त वाढण्याआधी म्हणलं काहीतरी पाहू त्याला. तर तीच ट्यूब आता घेऊन येतो आणि जातो घरी. तर हे पहा आमच्या नगरचा पूल झालेला. तर खूप छान पूल झाला आहे, तुम्ही बघू शकता, मस्त झाला आहे. म्हणजे जास्त गर्दी पण होत नाही, तर आता पहिली खूप गर्दी व्हायची. याच रोडला ते हॉस्पिटल आहे ज्यामध्ये माझी आई वारली होती. तर तुम्ही बघू शकता आनंद ऋषीजी हॉस्पिटल. याच हॉस्पिटलमध्ये माझी आई 20 ते 25 दिवस ॲडमिट होती, पण तिला काही अजिबात गुण आला नाही. शेवटी गेलीच ती देवाघरी. तर या हॉस्पिटलकडे बघितलं ना मला खूप चीड येते खरंच. इतक्या दिवस ICUमध्ये होती माझी आई 20-25 दिवस, पण त्यांनी काही व्यवस्थित सांगितलंच नाही कसं आहे काय. आम्ही फक्त विचारायचो कसं आहे पेशंट काय, आम्हाला ICUमध्ये तर जाऊ देत नव्हते आणि सांगत पण नव्हते व्यवस्थित कशी तब्येत आहे काय वगैरे. शेवटी ती मरणाच्या दारामध्ये पोहोचली आणि मग एक दिवस आधी सांगतायत की तुमचं पेशंट खूप सिरियस आहे असं आहे ह्या हॉस्पिटलचं. त्यामुळे देवाने आपल्याला म्हणजे आपल्याकडून बिना पैसे घेता आपल्याला इतकं चांगलं शरीर दिलं आहे ना, या शरीराची आपण जितकं होईल तितकी काळजी घेतली पाहिजे.
आपण काळजी घेत नाही टाईम टू टाईम व्यवस्थित, व्यायाम नाही, खाणंपिणं व्यवस्थित नाही, त्यानंतर दवाखान्याची भरती करावी लागते मग.
मागवली ती मी एकदा, ते म्हणले होते तुम्हाला परत लागले. मागच्या वेळेस आलो ना मी 8-10 दिवसापूर्वी.
तर या मेडिकलमध्ये तुम्ही बघू शकता स्वामी महाराजांचा फोटो लावलेला होता. तर तुम्ही बघू शकता किती छान, किती प्रसन्न वाटत होतं स्वामींकडे पाहून. आणि तुळजापूरच्या देवीची फ्रेम पण होती एक. तर असं खूप प्रसन्न वाटतं नाही का देवांच्या फोटोकडे पाहून सुद्धा. तर आपल्याच्याने दिवाबत्ती रोजच्या रोज झाली नाही ना, तर आपण असे फोटो जरी लावले ना तरी पण चालतं.
मग पेमेंट करून जाऊ काय करू नंतर केलं चालतं, मग संध्याकाळी या. चालेल.
मंडळी मेडिकलमध्ये ट्यूब काही अवेलेबल नव्हती, ऑर्डर दिली यांनी. आणि त्यानंतर आम्ही चाललो होतो आता नारळाचा ज्यूस पिण्यासाठी. तर नारळाचा ज्यूस इथं खूप छान मिळतं. मुलगा पण आजारी आहे, तर नवरोबा म्हणले की मुलाला पण छान वाटेल नारळाचा ज्यूस पिल्याने, आणि ते हमेशा येत असतात तिथं पिण्यासाठी, तर खूप छान मिळतं. पाहूया आपण आता. हे पहा, हे नारळाचं ज्यूस मिळतं इथं. हे आता ज्यूस पिलो नारळाचं, मस्त खूप छान वाटलं. आणि निघलो आता घराकडे. तर छोटा मुलगा घरी आहे, त्याला पण अजून क्लासला जायचं होतं. तर तो 1 वाजता जातो, तर त्याच्या टायमापर्यंत म्हटलं घरी पोहोचावा. तर निघलो घराकडे आता. हा कोणता चौक आहे?
काय माहित नाही.
किती छान केलंय बघ ना. रात्री याच्यामध्ये लाईट लागते ना गरुडामध्ये, खूप भारी वाटतंय. इकडं
मेंटेनन्स करता.
ते असं तसं काही.
तो काय म्हणला माहिती आहे का?
कंपाऊंडच्या बाहेर किती सुंदर बघ ना फुलं त्याची. वाव, भारीच.
त्यांना काम द्यायले.
अच्छा,
हा होय,
हा हा, 4
सगळ्यांना वेगवेगळे दिलेत का?
बाप
महिन्यात तुम्हाला एवढं काम करावं लागेल, नाही तर पैसे कमी होतील.
हा का?
हा, म्हणून
बापरे,
अच्छा, म्हणूनच चांगलं.
तेवढं फास्ट चालू. 2 वर्षां, 2 का 3 वर्षांसाठी ते मेंटेनन्स पण करणार.
मेंटेनन्स पण त्यांच्याकडेच आहे का?
त्यांच्याकडंच.
हा, म्हणजे चांगलंच काम करणार.
लयच लयच काम फास्ट चालू झालंय रोडचं बरं का आता, त्यामुळेच चालू झालंय.
फास्ट चालू आहे त्याच्यामुळे.
हम्म.
तर मंडळी, हा लिंक रोड आहे. तर आमच्या घराजवळच हा रोड आहे आणि या रोडचं काम चालू आहे ना, तर सगळीकडं असं खोदकाम झालेलं आहे, नाल्यांचं काम चालू आहे. रोडचं काम चालू असल्यामुळं सगळीकडं चिखलच चिखल आहे. त्यात पाऊस पण झाला आहे, तर सगळा चिखलच आहे. तुम्ही बघू शकता, रोड पण व्यवस्थित राहिला नाही इकडं आम्हाला जायला, आता वळायला इथून. तर आज सोमवारचा दिवस आमचा दुपारपर्यंत असा गेला. तर मुलाला 1 वाजता जायचं होतं क्लासला, 1च्या आधी आम्ही घरी आलो. तर इथं समोर खूप माणसं दिसत होते, कोणीतरी वारलेलं होतं तिथं, तर तिथं मी व्हिडिओ कट केला. तर आम्ही घरी आलो आता. तर तुम्ही बघू शकता आमच्या इकडं सगळं मोकळं वातावरण आहे ना, तर सगळीकडं येड्याच बाबळी दिसतात तुम्हाला. तर व्हिडिओ इथंच एंड करते मी आता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.